तर अशी पावट्याची उसळ झालेली आहे आणि इकडे पातळ पावटा आहे. आपण कसं मटण सुकं पातळ करतो तसं मी पावटा सुका पातळ केलेला आहे. <laughs> गोल तिकडं काय झालंय बघा. काय टाकतोय गोले त्यात? कसली पावडर? हा, कसली? पिंकीची? ती कसली असत्या? हां, ती असते का? नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे आणि सकाळचा स्वयंपाक माझा चाललेला आहे. तर मी आजच्या स्वयंपाकामध्ये काळा घेवडा, कोणाच्या घरी काळा पावटा म्हणतात, कोण काळा घेवडा म्हणतात, तर आम्ही काळा पावटा म्हणतो. याची सुकी आणि पातळ भाजी करणार आहे. या बाजूला मी भात करत ठेवलेला आहे. तर पातेल्यामध्ये भात केला कारण की कुकरमध्ये पावटा शिजवला आहे, कांदा चिरून ठेवलेला आहे, टोमॅटो पण चिरायचा आहे पावट्यासाठी आणि इकडं कणिक म्हणून ठेवलेलं आहे. तर याला तेल लावून फक्त घ्यायचं आहे कणकीला. हा भात रात्रीला थोडा शिल्लक आहे. आणि गोलूनं कसा राडा केला इथं. दूध दिलं प्यायला, दूध पित नाही काय नाही, मोबाईल मागायला लागलाय, मोबाईलवर दूध पडतोय सगळं आणि उठून रुसून गेलाय. दूध पी सगळं ते आधी, दूध पी मग देते. तर आमच्या शेवंतीला फुलं किती आलेत बघा, गच्च भरलंय झाड शेवंतीचं, एकदम मस्त फुलं लागलेत. आणि टोमॅटो आलाय बाहेरनं, खालनं वर आलाय टोमॅटो वगैरे.
रोज एकदा एकदा करून.
तर टोमॅटो चिरायला लागले मी, कांदा चिरलाय, आता कोथिंबीर तेवढी नाही. टोमॅटो बघा हिरवागार टोमॅटो विकले आतलं.
आणि गोळ्या ते पुढं घेऊन जाते.
कांदा टोमॅटो चिरलाय मी, पातेल्यात तापत ठेवलंय आणि भातावर झाकलंय आणि त्यात पाणी ओतलंय. तर भात वाफेवर शिजतोय. तर थोडंसं पाणी आहे भातात, तर हे पाणी आटतं पूर्ण, त्या पाण्याची वाफ तयार होती आणि भात करपत नाही, त्यामुळे झाकून ठेवायला लागते.
काळ्या पावट्याची पातळ भाजी झालेली आहे. थोडी पातळ भाजी केली आणि ह्यात थोडा पावटा ठेवला आहे. सुकी भाजी करणार आहे, कारण की मला सुकी भाजी पाहिजे. तर इकडं सुक्या भाजीला कांदा भाजायला ठेवला आहे. त्यातलाच कांदा थोडा होता ते ठेवलेला आहे. तर सकाळचं दूध पण आलेलं आहे, दूध तापवायचं आहे, कारण आता एक पण गॅस चालू नाही, त्यामुळे दूध काय तापवणार नाही. आता भात झाल्यावर दूध तापवायचं. भात बघा होत आला आहे भात. आता थोडंसं पाणी आणलं की भात तयार होतोय. अभिजानं चित्र काढलेलं आहे. तिला पेन्सिल घेतल्या परवा यात्रेत बिट्यात गेल्यावर. काय काय काढले सांग बरं.
घर काढले, फुल. गाडी पण घेतल्या.
आणि गोलूची गाडी घेतली आहे. कुठली गाडी आहे गोल्या?
जीप गाडी.
हा,
जीप गाडी.
जीप गाडी आहे, थार गाडी नाही. त्यांचा वॉटर कलर पाणी घेऊन बसल्या रंगवायची. तर आल्यापासून निम्मा कलर संपवलं.
मी बाबासाठी बनवायला.
आता ह्यात चटणी टाकलेली आहे. चटणी टाकून थोडा वेळ भाजायचं. चटणी चांगली तेलात मिक्स झाली की मग एक नाही काळा पावटा टाकायचं त्यात.
तर आता चपाती झाले एक, त्यांना भूक लागल्या. 9 वाजलेत बघा, 8:57 झालेत. तर मी त्या जेवायला वाढणार आहे. जेवायला काय फक्त पावट्याचं कालवण आणि चपातीच आहे. कोथिंबीर संपली, कोथिंबीर नासली सगळी आणलेली परवा. तर आता चपाती केलेली ठेवते. तर अशी पावट्याची उसळ झालेली आहे आणि इकडं पातळ पावटा आहे. आपण कसं मटण सुकं पातळ करतो तसं मी पावटा सुका पातळ केलेला आहे.
काय करताय?
चटणी देऊ का कारळाची? आता माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे आणि मी कांदा चिरलाय, कारण की मला पोहे करायचे आहेत. इथं पोहे ठेवलेत आणि नळाला पाणी आले, तर पाणी भरून घेते पहिल्यांदा मी आणि मग पोहे करते. तर गोलूचं काय चाललंय? पियानो, पियानो आणायचा. आणि अजून मला देवपूजा करायची आहे बरं का. तर इथं ह्या वाटेत फुलं ठेवलेत काढून, मी सकाळी आणलेत फुलं, म्हणलं बघा पाण्यात ठेवायची. होय, टाकून द्यायचं नसतंय, बाप्पाला घालायचं आहे. गोल्या चाललाय फुलं टाकून द्यायला. ऊन पडले, तर दसऱ्याची कामं चालू करायची. आता पोहे करून झालेत, जातो. आता दुपारची वेळ आहे, 12:30 वाजलेत आणि माझं काम झालेलं आहे सगळं, भांडी घासलेत. गोलू तिकडं काय झालंय बघा. काय टाकतोय गोल्या त्यात? कसली पावडर? हा, कसली? पिंकीची? ती कसली असत्या?
पिंकीची पावडर.
हां, ती असते का? बरं, ठेवा आता झाकून डबा. बघा, मी सगळा कट्टा स्वच्छ केलाय आणि गोल्यानं बघा वेलदोड्याची पावडर सांडून कसा राडा केलाय कट्ट्यावर. आणि दूध प्यायला घेतले, जेवायच्या टायमाला त्याला दूध प्यायचं आहे. कसं आहे? साखर टाकल्या दुधात, वेलदोड्याची पावडर टाकल्या, लय चवीचा झालाय गोल्या.
अगं,
काय झालंय? गार पिऊन टाक.
व्हिडिओमध्ये.
अरे, दुधात पाणी नसते वाचायचं. तुला प्लेट देऊ का प्यायला दूध? कसलं ते नाही, ते नाही तसलं. ए, ते धुयाला लागत बशी आहे धुतलेली.
ह्या बशा मी आणलेत परवा, 50 रुपयाला 3 बशा. आणि कप पण आणलाय बघा, इथं ठेवला आहे कप, काचेचा कप आहे. 200 रुपयाला 6 कप, 150-250 रुपये सांगितलेलं, मी 200 रुपयाला आणलेत. सांडू नका. तर आता यांचं चाललं दूध प्यायचं आणि मी आता जेवण करणार आहे. भूक लागले, 12:30 वाजले.
आणि तुमची कलर दाखवू आम्हाला.
सकाळपासून आम्ही
गाडी कलर दाखवू तुम्हाला.
सकाळी दाखवलंच की.
अजून दाखव ना या.
जा जा.
आणू?
आण. तर आता मी जेवण करते. ही चपाती बघा, सकाळी कढईतली भाजी काढली होती आणि ह्या चपातीला पुसून ठेवलं होते कढईमधली ग्रेव्ही. मला भरपूर आवडते अशी चपाती, पण जास्त काही भिजली नाही. तर आता यात ठेवला आहे काळा पावटा. सुकी भाजी केली आहे काळ्या पावट्याची, रस्सा भाजी पण केलेली आहे. तर याच्यात रस्सा भाजी आहे, काळा पावटा आहे याच्यात पण, सकाळी दाखवलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. आमटी मस्त लागते पावट्याची त्या.
हा बघा, यात 12 कलर होते, यातले एक गेले.
हां, कुठं गेलं एक? हरवायचं नाही अजिबात.
गेले.
शाळेत नाही घालवायचं काय.
11 आहे ते.
तर चला जेवण करून घेते आणि हां, जेवण करून आम्हाला काम आहे भरपूर.
आणि आम्ही रंगवायला बसणार जेवण.
चित्र रंगवायचं आहे, गोलूला पण अभ्यास शिकवायचा आहे. गोलू शिकणार ना अभ्यास?
आपण रंगवायचा अभ्यास शिकवायचा.
कसं पितोय बघा दूध. तर चला.
माझे कलर किती आहे सांगू? हे बघा, एक, थांब, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.
तर आता जेवण करून घेते आणि व्हिडिओला इथेच थांबवते. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
Like.
Bye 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 करा.
बाय.